का घरी राहायचं? मी भांडायलाच कनाकना लागले मुलींना. कधी कपड्याला त्यासाठी भांडले नाही मी, कधी फिरण्यासाठी भांडले नाही, पण तुमच्या संगट बी माझा शिक्षणाचा वाटा राहू द्या म्हणून मी भांडायला लागले. आणि मी पण त्यांच्यासोबत निघाले. निघाले म्हणून तुम्ही आज इथं बसले. आज मला नाही वाटलं माझ्यानंतर कोणी घराच्या बाहेर पडेल म्हणून. मी त्यांच्यासोबत जायचा धाडसी निर्णय घेतला आणि गेलो आम्ही अर्ध्या गावात. तर त्यांचा एक मित्र भेटला, उस्मान शेख. तो म्हणला, ज्योतिराव, कुठे जायची गरज नाही तुम्हाला, तुम्ही समाजाचं काम करता ना वा, मी तुमच्या धाकल्या भावासारखा तुमच्या पाठीशी राहील, तुम्ही माझ्या खोलीमध्ये येऊन राहावा. आणि गंजपेटीमध्ये आम्ही उस्मान शेखच्या एका रूममध्ये, खोलीमध्ये जाऊन राहिलो. तिथून आम्ही समाजाचं काम सुरू केलं. हे म्हणले, सावित्री, पोरीबाळी शिकायला तर आपण पुस्तक लिहायला पाहिजे. पुस्तक लिहिलं, बामणाचं कसं पुस्तक लिहिलं, शेतकऱ्याचं आसूड पुस्तक लिहिलं, मांडळ पुस्तक लिहिले. आणि पुस्तक लिहून पण काही सुधारणा होत नव्हती या लोकांमध्ये. म्हणले आपण कृती करावं, वाचण्यापेक्षा कृतीवर माणूस जास्त लक्ष ठेवतोय ना, कोण काय करायला ते पाहून तसं वागतंय. काय कृती करावं म्हणून आम्ही असं सकाळी सकाळी बसलो होतो. तर तुम्हाला नाही वाटते ना वा, कृती करावं, समाजाचं काम करावं, आपण काहीतरी करावं, पण कुणी करावं? दुसऱ्याने करावं, आपल्यापासून सुरुवात नाही. असं मग आम्ही असाच विचार करू लागल्यानं बाहेरून एक आवाज आला, पाणी वाढ ग माय, पोटात पाण्याचा थेंब नाही, एक वाडग भर ग माय. आणि यांच्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडला. म्हणले, सावित्री, त्या लोकांना, गोरगरीब लोकांना जाऊन सांग, आमच्या हौदाचं पाणी घेऊन जा म्हणावं. मी समद्यासनी बाहेर जाऊन बोलवलं आणि त्यांनी त्यांच्या हातानं पाणी घोट घोट पिलं आणि आपले आपले वाडगे भरून पाणी घेऊन गेलं. अहो, जिथं गुरंढोरं, कुत्रे मांजरं त्या पाणवठ्यावर पाणी पित होती, तिथं आपल्या लोकांना पाणी पिऊ देत नव्हते, जाऊ देत नव्हते. असे आपले हाल होते. आणि मग म्हणले, सावित्री, हे बघ, आता आपण हौद खुला करून दिला पूर्ण, पुन्हा चेतून उठेल, पण आपण आता घाबरायचं नाही, आपण स्वतःसाठी जगायचं नाही, ह्यांच्यासाठी जगायचं, आपल्या या समाजासाठी आपण जगायचं. आणि मग खरं तसंच झालं. समद्या पुण्यामध्ये कुजबूज व्हायला लागली, यार या ज्योतिबाचे एक एक कामं सुरूच आहेत, याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. पण आम्ही काही घाबरत नव्हतो. आम्ही एक निर्णय घेतला. मग आम्हाला तिथून समजलं की कृतीमधून आपण समाज परिवर्तन करू शकतो, कृतीमधून आपण काहीतरी दाखवू शकतो. आपण जसं केलं तसं तो समाज करेल. उभा आडव्या भाताला कापून काढायला एकटा माणूस निघाला होता. आणि मग आम्ही ठरवलं की आता पोरीचे लग्न लहानपणी करू द्यायचे नाही, केलं तर त्यांचे मुंडन करू द्यायचे नाही. नाहीतर ते काय होतं बघा, पोरीचे लग्न लहान लहानपणी करायचे, छोटे छोटेपणी, 6 महिन्याचं, वर्षाचं, 5 वर्षाचं, 10 वर्षाचं. कधी कधी तर पाळण्याला बाशिंग आणि कधी कधी तर पोटालाच टिक्का, तुमची मुलगी असली तर आम्हाला द्या. असंच होतं ना. आता पहिले मोठी माणसं असतील, त्यांना माहिती असेल, असं होतं. इथून आम्ही ठरवलं की सगळ्या नाव्याचा संप घडवून आणला आम्ही. पोरीचे केस इथून कापू द्यायचे नाहीत. नाही तर कसं होतं बघा, 10 वर्षाची पोरगी आणि 50 वर्षाची म्हातारा.
10 वर्षाचं पोरगी, 70 वर्षाचं म्हातारा, अहो ते मरणारच आहे की काठीवर आलेलं आज ना उद्या. आणि मेले की त्याला त्याच्या चित्त्यावर त्याला बसवायचे, तिला सजून धजून सतीजा म्हणायचे, जाळून टाकायचे. आणि तिचा आवाज येऊ नये म्हणून मोठे मोठे असे ढोल वाजवायचे. आणि चत्याचे वाचून जगून पोरी पळाल्या, पळून गेल्या तर तिचे केस काढून टाकायचे. बायांचं सौंदर्य, पोरीचं सौंदर्य केसात असतं ना वा, म्हणून ते सुंदर नाही दिसली पाहिजे. समद्या नाव्याला आम्ही एक केलं, समद्या नाव्याने संप केला. इथून केस भादरायचे नाही, कुणाचेच नाही. अहो मग वाढायला लागले ना यांची दाढी कटिंग. महिना झाला, 2 महिने झाला, आपण पाहिलं ना लॉकडाऊन मध्ये काय हाल झाले ते. हे लोक म्हणले, यार ज्योतिबाकडे जावं लागेल, आमच्या दाढी कटिंग तरी करा, आम्ही पोरीचे केस कापणार नाही. समदे लोक यांच्याकडे येऊन म्हणले, अरे पोरींचं राहू द्या, पण आमच्या तर दाढी कटिंग करा. तेव्हा कुठे संप मिटला. तेव्हापासून पोरीचे केस कापणं बंद झालं. पण लोक लय चवताळले बघा, लय चेतले. म्हणले ज्योतिबाला जित्ताच गाडला पाहिजे. एक दिवस रात्रीला 12च्या ठोक्याला हे पुस्तक लिहित बसले होते. असा आवाज आला, टक टक. म्हणलं बाई रातच्याला कोण आला असेल? असं मी दार उघडून पाहिलं तर दोन दांडगे लोक हातात कुऱ्हाडी घेऊन, कुठं आहे ज्योतिराव? आम्हाला त्याची खांडोळी करायची, कुठं आहे ज्योतिराव? मी मागं सरकले, हे पुढे आले, म्हणतात का रे, का मारतायस आम्हाला? ते म्हणले आम्हासनी काय ठावं नाही, पैसे भेटला तुमचा जीव घ्यायचा. अरे हो, माझा जीव घेऊन जर तुम्हाला पैसे भेटत असतील तर मला बरंच वाटेल की, पण मी काय म्हणतो ते तरी ऐका. मी समाजाचं काम करतो, पोरीबाळींना शिकवा म्हणतो, पोरी सुधारतील, शहाण्या होतील, थोडं कळत त्यांना कसं राहायचं ते. आणि तुम्ही मलाच मारतायसा. आज ज्याने कुऱ्हाडी गेल्या त्यांच्या हातामध्ये देऊन बघा काय होतंय ते. त्या दोघांनी टकमक पाहिले एकमेकाकडे, कुऱ्हाडी दिले फेकून. म्हणले ज्योतिराव, आता इथून कोणी तुमच्याकडे कानाडोळा करीन त्यांची आम्ही खांडोळी करीन. आणि उद्यापासून ते लोक यांच्यासोबत रखवालदार म्हणून फिरू लागले. लोक परेशान झाले, म्हणले अरे काय ज्योतिकडे जादूटोणा आहे की काय, मारायला गेलेले लोक रखवालदार म्हणून यांच्यासोबत राहिले. असे आमचे काम सुरू होते.